पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पुढील वर्गात जाण्यासाठी यावर्षीपासून दोन परीक्षा द्याव्या लागणार आहेत. त्यामध्ये प्रथम भाषा, इंग्रजी आणि गणित या तीन विषयांचं केंद्रीय स्तरावरील संकलित मूल्यमापन आणि शाळा स्तरावरील वार्षिक अशा दोन्ही परीक्षा द्याव्या लागणार आहेत. या दोन्ही परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनाच पुढील वर्गात प्रवेश दिला जाणार आहे. पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचं मूल्यमापन केंद्र आणि शाळा स्तरावर करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतलाय. त्यामुळं पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांना भाषा, इंग्रजी आणि गणित या तीन विषयांची केंद्रीय स्तरावरील परीक्षा आणि शाळा स्तरावरील वार्षिक अशा दोन परीक्षा द्याव्या लागणार आहेत. शासकीय अनुदानित शाळांमध्ये तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात भाषा, इंग्रजी आणि गणित विषयांसाठी संकलित मूल्यमापन चाचणी घेतली जाणार आहे. त्यानंतर या इयत्तांसाठी शाळेची वार्षिक परीक्षाही होणार आहे. वार्षिक परीक्षा होणार असल्यानं पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांची संकलित चाचणी होणार की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र शाळा स्तरावरील वार्षिक परीक्षेसोबतच संकलित मूल्यमापन चाचणीही विद्यार्थ्यांना द्यावी लागणार असल्याचं महाराष्ट्र मुख्याध्यापक महामंडळानं स्पष्ट केलंय. त्यासाठी शाळांना प्रथम भाषा, इंग्रजी आणि गणित या विषयांसाठी इतर विषयांप्रमाणे स्वतंत्र प्रश्नपत्रिका तयार करून एकत्रित निकाल तयार करायचा आहे. त्याच्या नमुना प्रश्नपत्रिका एस सी ई आर टीनं दिलेल्या आहेत. निकालपत्र तयार करताना द्वितीय सत्राचे संकलित गुण ग्राह्य धरले जाणार आहेत. उत्तीर्णतेच्या नवीन निकषानुसार शाळांना निकाल तयार करायचा आहे. निकालपत्रकामध्ये गुण दिले जाणार असल्यानं श्रेणी लिहिण्याची आवश्यकता नाही. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची शाळेनं पुनर्परीक्षा घ्यायची आहे. त्यामध्ये तो विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास तो त्याच इयत्तेत राहील असं स्पष्टीकरण एस सी ई आर टीनं दिलंय.